तास मिनिटे रूपांतर. तास मिनिटे रूपांतर शिकण्यासाठी आधी सहाचा पाढा पूर्ण पाठ असायला हवा, म्हणजे तासांचे मिनिटात रूपांतर करणे सोपे जाते. जेवढे तास सांगितले आहेत तिथपर्यंत सहाचा पाढा म्हणायचा आणि पुढे एक शून्य जोडायचा. जी संख्या तयार होते तेवढी मिनिटे हे उत्तर येते. चला एक उदाहरण पाहूया. 4 तास बरोबर किती मिनिटे? सहाचा पाढा चारपर्यंत मोजायचा. 6 गुणिले 4, 6 चौक 24. मग आलेल्या उत्तरावर शून्य जोडायचा, म्हणजे 240 मिनिटे हे उत्तर येते. आता आपण तास लिहून घेऊ. 1 तास, 2 तास, 3 तास, 4 तास, 5 तास, 6 तास, 7 तास, 8 तास, 9 तास, 10 तास. आता यापुढे आपण सहाचा पाढा लिहून काढूयात. आता पाढ्यातील प्रत्येक संख्येपुढे एक शून्य जोडायचा. अशा पद्धतीने तासांची मिनिटे करता येतात. Thank you.